नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझं चॅनल marathi kitchen with manishaमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी चकलीची रेसिपी घेऊन आलेली आहे, पण ही चकली जी आहे एकदम नवीन पद्धतीची आहे, आजवर कुणीही न पाहिलेली एकदम नवीन पद्धतीची चकली आज आपण बनवणार आहोत. ही चकली अगदी झटपट तयार होते आणि खायलासुद्धा खूपच खुसखुशीत वाटते आणि साहित्यसुद्धा अगदी मोजकं कमी साहित्यामध्ये, घरगुती साहित्यामध्ये, घरी अवेलेबल असणाऱ्या साहित्यामध्ये ही चकली आज आपण बनवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा आणि अशाच न्यू दिवाळीच्या फराळाच्या रेसिपीज बघण्याकरिता माझं channel marathi kitchen with manisha या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. साईडला जी बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी येणाऱ्या नवीन व्हिडिओचे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार आणि सर्व रेसिपीज तुम्ही छान प्रकारे बघू शकणार. आणि व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईकचं बटन दाबल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. चला तर मग रेसिपी करण्यास स्टार्ट करूया आणि बनवूया नवीन पद्धतीची एकदम छान खुशखुशीत चकली. तर हे बघा, आज आपण ही चकली बनवणार आहोत मुरमुऱ्यापासून. तर हे जे मुरमुरे आहेत आपण कढईमध्ये छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत, भाजून घ्यायचे आहेत छान कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत. गॅसची फ्लेम आपल्याला या ठिकाणी कमी ठेवायची आहे आणि कंटिन्युअसली फिरवत राहायचं आहे. बघा अशा प्रकारे. आणि येत्या दिवाळीला तुम्ही सुद्धा नक्की करून बघा अशा प्रकारे मुरमुऱ्याची चकली. तर हे बघा, मी मुरमुरे छान असे भाजून घेतलेले आहेत. आता गॅस बंद करून द्यायचा आहे आणि हे जे मुरमुरे आहेत मिक्सरमध्ये आपल्याला छान याचं पावडर करून घ्यायचं आहे. तर हे बघा, मुरमुऱ्याचं मी मिक्सरमध्ये छान असं पावडर करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे हे बघा, अगदी झटपट तयार होते ही चकली, न भाजणी करण्याची गरज आहे आणि जास्त काही वेळसुद्धा लागत नाही ही चकली करण्याकरिता, अगदी झटपट तयार होते. तुमच्याकडे जर वेळ नसेल, तुम्ही जर वर्किंग वुमन असाल, नोकरी करणाऱ्या असाल तर तुमच्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे ही चकली, अगदी झटपट तयार होते. तर यामध्ये मी अर्धा वाटी तांदळाचं पीठ टाकलं, अर्धा छोटा चम्मच ओवा, एक छोटा चम्मच तीळ, अर्धा छोटा चम्मच जिरे पावडर, थोडीशी हळद, चवीनुसार अर्धा छोटा चम्मच मीठ तिखट आहे अर्धा छोटा चम्मच आणि यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे दोन ते तीन छोटे चम्मच गरम केलेलं तेल. आता हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही साहित्यसुद्धा बघू शकता, घरी अवेलेबल असणारं आणि मोजकं आहे. यामध्ये मी फक्त अर्धा वाटी तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे. सर्व साहित्य छान असं अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर थोडं थोडं पाणी टाकून याचं एक घट्ट पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत फुल वॉच करा फ्रेंड्स. तर हे बघा, छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता पाणी टाकूया. तर अशा नवीन पद्धतीची चकली तुम्ही सुद्धा येत्या दिवाळीला नक्की करून बघा. तर हे बघा, तुम्ही बघू शकता इथे मी पीठ छान भिजवून घेतलेलं आहे. हे बघा, आता माझ्याकडे अशा प्रकारे चकलीचा साचा आहे. तुमच्याकडे जोही अवेलेबल असेल तो तुम्ही घ्या. या साच्याला आतून थोडं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ जे आहे साच्याला चिपकणार नाही. आता आपण हे पीठ जे आहे या साच्यामध्ये भरून घेऊया. तर हे बघा, आता आपण चकली करूया. तर हे बघा, न तुटता अगदी झटपट तयार होते ही चकली. तर अशाच प्रकारे आपण संपूर्ण चकल्या तयार करून घेऊया आधी. तर हे बघा, संपूर्ण चकल्या मी इथे तयार करून घेतलेल्या आहेत ताटामध्ये. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि आता कढईमध्ये तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आणि चकल्या तळताना नेहमी लक्षात ठेवा की मीडियम फ्लेमवर, मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला ही चकली तळायची आहे. चकली तळताना मीडियम ठेवायचं आहे हा आपल्याला गॅसची फ्लेम. आणि चकली जेव्हा तळून झाल्यानंतर आपण काढतो बाहेर तेव्हा आपल्याला गॅसची फ्लेम वाढवायची आहे.
जेणेकरून चकली जी आहे जास्त तेल पिणार नाही, तेलकट होणार नाही. यामुळे कमी फ्लेमवर जर चकली आपण तळली तर चकली जी आहे जास्त तेल पिते आणि तेलकट होते. तर हे बघा, दोन्ही साईडने छान अशा मीडियम फ्लेमवर चकल्या तळून घेऊया. हे बघा, काढून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे संपूर्ण चकल्या ज्या आहेत आपण तळून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, तुम्ही बघू शकता संपूर्ण चकल्या मी अशा प्रकारे तळून घेतलेल्या आहेत. हे बघा किती क्रिस्पी झालेले आहेत. हे बघा, मी तोडून दाखवते तुम्हाला. हे बघा किती कुरकुरीत झाले आहेत आणि संपेपर्यंत अगदी कुरकुरीत अशाच राहतील. तुम्ही अशाच पद्धतीने बनवा आणि येत्या दिवाळीला नक्की करून बघा. आणि ही माझी मुरमुऱ्याच्या चकलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि जर तुम्हाला दिवाळी फराळासाठी कोणते पदार्थ बघायचे आहेत ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. मी त्याप्रमाणे रेसिपीज बनवून व्हिडिओ अपलोड करू शकेल. तर माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. अशाच प्रकारे नेहमी सपोर्ट असू द्या माझ्या चॅनलला आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट दिवाळी फराळाच्या रेसिपीसोबत. नेक्स्ट रेसिपीसुद्धा अशीच एक छान नवीन पद्धतीची असणार आहे, त्यामुळे बघत राहा माझं channel Marathi kitchen with Manisha. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.